नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग थोडं तुझं आणि थोडं माझं आणि lakshimichya pavlani या मालिकेच्या एकत्रित भागात आपण पाहतो की कलाचे अपहरण झालेले आहे. यामुळे अद्वैत खूप घाबरलेला असतो. त्याला सायली, अर्जुन आणि इतर जण धीर देत असतात. कल्पना अर्जुनला सांगते की तो अद्वैतला रूममध्ये घेऊन जा आणि त्याला समजाव. ती खात्री देते की आपण कलाला लवकरच शोधून काढू. यानंतर अर्जुन अद्वैतला रूममध्ये घेऊन जातो. त्या ठिकाणी मानसी आणि तेजस येतात. अर्जुन त्यांना विचारतात, तुम्ही इथे कसे काय? ते सांगतात की ते कुमत मावशीचा शोध घेण्यासाठी आले आहेत. कुमत मावशी ही गायत्री वहिनीची मावशी आहे. सुरुवातीला त्यांना वाटतं की गायत्री वहिनीच त्यांना घेऊन येत आहेत, पण असं नाही. त्यांना वाटतं की कुमत मावशी सापडल्यास मोठं रहस्य उलगडू शकतं. अर्जुन त्यांना आश्वस्त करतो की तो कुमत मावशीचा शोध घेण्यासाठी मदत करेल. दरम्यान सगळे देवाकडे प्रार्थना करत असतात की कलाची सुखरूप सुटका व्हावी. तिथेच आपण पाहतो की कला एका मंदिराजवळ अडगळीत ठेवलेली असते. ती सायलीला फोन करते आणि सांगते की मी मंदिराजवळ कुठेतरी आहे, आरतीचा आवाज येतोय. सायली ही बातमी अर्जुन आणि अद्वैतला सांगते. तिघे मिळून त्या ठिकाणी जातात आणि गुंडावर जोरदार हल्ला करून कलाची सुटका करण्याचा प्रयत्न करतात. आता पुढील भागात पाहायला मिळणार आहे की अर्जुन आणि अद्वैत कलाला वाचवू शकतात का, हे जाणून घेणं अतिशय रोमांचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.